आमचे आपल्या बारशीचे लाडकी नेते संपूर्ण राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदेसाहेब दादांचं आणि खास करून वेळोवेळी फडणवीस साहेबांच्या सूचनेप्रमाणे पालकमंत्री जयाभाऊ साहेब यांनी बारशीवरती दिलेलं लक्ष आणि बारशीकरांना जो थांबलेला एक वर्षाचा विकास होता हा विकास पुन्हा नव्या जोम्यानं सुरू करण्याच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नगराध्यक्ष कटले यांना जवळपास पाच हजाराच्या आसपास एकशेचाळीसशे शेहेचाळीस एक मताधिक्य त्या ठिकाणी मिळालेलं आहे आज या ठिकाणी जे तेवीस नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेत आम्ही स्वतः या ठिकाणी काबीज केले निश्चितपणानं थोडं काही आमचे जे सहकारी आहेत कोण एक अकरा मतानं कोण आठ मतानं वीस अशा एक सतरा जागा आमच्या त्या ठिकाणी तर आमचा एक कमीत कमी अठ्ठावीसचा अंदाज होता परंतु एक काही थोड्या तांत्रिक गोष्टीमुळे काही ठिकाणी आम्हाला थोडं आमची सहकारी एवढं थोड्या थोड्या मतानं हे झाल्यात पराभव झाला त्यांचा ते आम्हाला थोडं त्याचं दुःखही होतंय परंतु या संपूर्ण बार्शीकर जनतेनी भगिनींनी जे आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत भारतीय जनता पार्टी युतीच्या माध्यमातून आमच्या काही कतलीताईंना या ठिकाणी नगराध्यक्ष होण्याचा जो बहुमान दिला त्याबद्दल मी बार्शीकरांचं मनपूर्वक बार्शी या ठिकाणी आभार व्यक्त करतो ज्या पद्धतीनं आम्ही बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या शब्द दिले आणि ज्या विकासाच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी या ठिकाणी आम्ही सांगितलेल्या आहेत त्या निश्चितपणानं आम्ही पूर्ण करू कुठेही या तालुक्याच्या बाबतीमध्ये निधीच्या बाबतीमध्ये किंवा विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही कमी पडणार नाही अत्यंत शांततेमध्ये हा विजय आम्ही पचवू या ठिकाणी कुठलाही उद्रेक होणार नाही कुणालाही कुठल्या देशभावने या ठिकाणी काही होणार नाही आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जे यश आम्हाला मिळेल कारण आपण पाहताय की जवळपास साडेसहा सात साडेसात हजाराचा फरक विधानसभेला एक वर्षामध्येच या ठिकाणी बाजार समिती अठरा पैकी अठरा आणि शहरामध्ये एवढं मायनस असताना सुद्धा एवढं रान तोडून आम्ही नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून आणि या ठिकाणी निवडून येणं हे तसं पाहायला गेलं तर कठीण गोष्ट होती ती आणि बाजार समिती सुद्धा सरकारच्या माध्यमातून निवडणुका परंतु या तालुक्यातील सार्वजनिक दिलेले आशीर्वाद आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी सुवा पार केलेली मेहनत प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि खास करून या ठिकाणी आपल्याला माहितच आहे की आम्ही सांगत होतो काही प्रभाग त्या ठिकाणा ज्या जनतेने एवढं भरभरून प्रेम दिलं खरंच त्यांच्या समोर आम्ही मी असल प्रशांत मालक असल आमच्या ताई असतील आम्ही सगळेजण या जनतेसमोर नतमस्तक होतो तुम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली आहे निश्चितपणानं प्रामाणिकपणानं या शहराची तालुक्याची के अत्यंत ता केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी प्रमाणिकपणानं सेवा करू या तालुक्याला जे म्हणत होते दहा वर्ष तालुका महाग गेला बारा वर्ष गेला पंधरा वर्ष असं काही होणार नाही अत्यंत नम्रपणानं या ठिकाणी आम्ही विजय या ठिकाणी पचवू आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे या ठिकाणच्या जनतेला आम्ही पूर्णपणे सेवा देण्याचा प्रयत्न तर पाण्याच्या प्रश्नावर विरोधकांनी पाण्याच्या प्रश्नावर ही निवडणूक लढवली होती पण कुठलाही जनतेने विचार न करता ती ऐकता तुमच्या हातात पुन्हा एकदा सत्ता दिली थोडा ते गैरसमज करण्यामध्ये थोडं यशस्वी झालेत असं थोडं काही ठिकाणी दहा पंधरा दहा पंधरा मतांना जे काही आमचे सात सहकारी निसटतात असं जर पाहायला गेलं तर एक वर्ष म्हणजे मी आमदार होतो तोपर्यंत सगळ्या बैठका होत्या परंतु दुर्दैवानं प्रशासक असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला काय हस्तक्षेप करता येत नव्हता आम्ही पाठीमागं सांगितलं आणि गेल्याच आठवड्यात आपल्याला माहित आहे की नवीन बावीस किलोमीटरच्या पाईपलाईनमध्ये पाणी सोडलेलं आहे दिलेल्या शब्दाप्रमाणे एप्रिल ये येऊन पर्यंत आम्ही जी काही निधी कमी पडतोय तोही निधी आम्ही या ठिकाणी लवकरात लवकर आणू आणि त्या ठिकाणी अत्यंत नियोजनबद्ध असे एप्रिलच्या आत जे काही कमीत कमी चार कोटी जास्तीत पाच कोटी लिटरचं जी पाणी आहे काही जर अडचण आली तर चार कोटी आणि कुठली अडचण नाही आली चोवीस तासामध्ये तर पाच कोटी लिटर पाणी आणण्याचा आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न करू कुणीही काळजी करण्याचं कारण नाही आणि पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा एक चांगला रिझल्ट ग्रामीण भागातील तालुक्यातील जनता आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही ह्याच्यावरूनच आपल्याला दिसून येत